माझे राणी माझे मोगा ठाव, माझे राजा माझे मोगा तुझे.
नमस्कार, मी गजानन जोशी.
नमस्कार, मी विनिता जोशी.
आम्ही अलिबागचे रहिवासी आणि फिरण्याची आवड असल्यामुळे आम्ही असे आजूबाजूला फिरतो. कोकणात पर्टिक्युलर आवडतं आम्हाला. तर आम्ही इकडे दापोलीला येत असताना ज्या साईटवरती रोडवरती हे शालिनीवाडी नाव वाचलं आणि प्रोजेक्ट बघण्यासाठी आत आलो.
आत आल्याबरोबर आजूबाजूची ग्रीनरी बघितल्यानंतर आणि तो प्लॉट बघितल्यानंतर एवढा वारा वाहत होता, खूप छान वाटलं ना. आम्हाला ही साईटच आवडली पहिली.
आणि हे झाल्यानंतर आम्ही संपूर्ण साईट फिरून बघितली. सगळे प्लॉट रेडी कंडिशनमध्ये होते आणि योगायोगाने ह्याचे मालक श्री संजय सर यांची भेट झाली इथे.
त्यांची भेट झाली. हां,
त्यानंतर त्यांनी प्रोजेक्ट समजावून सांगितलं आम्हाला की 3 टाईपचे बंगलो आहेत
त्यातला आम्ही हा जो छोटा एक बंगला होता तो सिलेक्ट केला आणि फार त्यांनी अपेक्षेपेक्षा लवकर बांधून दिला, खूप छान बांधून दिला त्यांनी.
आणि त्याच्यापेक्षा त्यांनी कोणत्याही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आणि एवढं सुंदर त्यांनी वेळेपूर्वी पूर्ण केल्यामुळे आम्ही खूपच आनंदी आहोत ह्याच्यामध्ये. आणि इथलं वातावरण जर तुम्हाला सांगायचं
सुंदर आहे, वातावरणावरच सगळे खुश होत आम्ही इथल्या एकदम.
आणि हे आजूबाजूची ग्रीनरी या मे महिन्याच्या एंडपर्यंत एवढी दिसते. पावसाळ्यात तर अजून विचारायची सोय नाही, ढग खाली उतरतात.
धुकं, मोर येतात,
हां, या इथे समोरच्या बाजूला मोर येतात सकाळच्या वेळेस आणि पक्ष्यांचं किलबिलाट, एकदम नैसर्गिक सगळं, म्हणजे ऑक्सिजन एवढा हे आहे की एकदम इथे फ्रेशच वाटतं सकाळी उठल्यानंतर.
खूप छान वाटतं.
एवढे सुंदर वातावरण आहे या ह्याच्यामध्ये. या प्रोजेक्टचं सिलेक्शन आम्ही केलं आणि त्यानंतर मुलगा आणि सुनेला आम्ही हे दाखवण्यासाठी बोलवलं, तर ह्या प्लॉटचं सिलेक्शन त्या दोघांनी केलं आणि आमचं रिटायरमेंट लाईफ आम्ही इथे व्यतीत करायची इच्छा व्यक्त केली.
त्या दोघांनी केलंय.
या आमच्या निर्णयावर ते खूपच खुश आहेत आणि त्यांना पण इथे यायला आवडतं.
मुलं एकदम खुश आहेत, एकदम खुश.
आ.